सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. सध्याच्या जागतिक घडामोडींचा भारतावर चांगला परिणाम होणार असून निर्यात आणि अंतर्गत विकासाबरोबर रोजगाराच्या संधीही शक्य आहेत. त्यासाठी निर्धार हवा आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण घेण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. तसंच भारतीय नेतृत्वामुळे गुंतवणूकदार आकर्षित होत असल्याचं प्रतिपादन राज्याचे उच्च शिक्षण विभागाचे संचालक आणि आंतरराष्ट्रीय परराष्ट्र धोरणाचे अभ्यासक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी केलं. इचलकरंजी इथं आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. चाणक्य प्रतिष्ठान आणि श्री आर्य चाणक्य पतसंस्थेच्या वतीनं इचलकरंजीत रामभाऊ राशीनकर स्मृती व्याख्यानमाला सुरू आहे. जागतिक अर्थकारणाची बदलती समीकरणं आणि भारत या विषयावर डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प गुंफलं. जागतिक अर्थकारण आणि घडामोडींचा आपल्या सर्वांवर परिणाम होत असतो. जागतिक युद्धजन्य स्थितीबाबत डॉक्टर देवळाणकर यांनी आपलं मत मांडलं. इस्लामिक देशाकडून आपण तेल आयात करतो, मात्र तिथं सध्या अस्थिरता आहे. संघर्ष उडाला की तेलाचे दर वाढतात, तरीही आपल्याकडं पेट्रोल डिझेलचे दर स्थिर आहेत. चीनी वस्तू महाग झाल्या की भारतीय वस्तूंना बाजारपेठ मिळेल ही एक संधी आहे, मात्र त्यासाठी निर्धार हवा. अमेरिकेच्या नव्या धोरणाचा परिणाम भारतावर फारसा होणार नाही. तसंच मंदी, बेरोजगारी असली कोणतीही वादळं येणार नाहीत. भारत सध्या दक्षिण कोरियाप्रमाणे उत्पादन निर्मितीवर भर देत आहे. भारतीय नेतृत्वाच्या धोरणामुळे परदेशी गुंतवणूकदार येत आहेत. आपली लोकशाही हे आपलं वैभव आहे. आपली ज्ञानाची परंपरा जगासमोर मांडायला हवी. यासाठी मानसिकता आणि गुलामगिरीच्या खुणा मिटवायला हव्यात, असं त्यांनी नमूद केलं. यावेळी राजेंद्र राशीनकर, जवाहर छाबडा, पंकज मेहता, नरेंद्र कुलकर्णी यांच्यासह मान्यवर आणि रसिक उपस्थित होते.